आहे. सर्वात मोठा भाऊ म्हणून हा काँग्रेस पक्ष आहे. परंतु काँग्रेस पक्षाला या ठिकाणी त्यांनी वेळोवेळी, जसं आपण सांगलीला पाहिलं की तिथं काँग्रेसची जागा होती, पारंपरिक वसंतदादा पाटलांचा मतदारसंघ होता, प्रकाश अण्णांचा मतदारसंघ होता पाटील, परंतु त्या ठिकाणी त्यांना काँग्रेस पक्षाचं चिन्ह न दिलं तरी त्या ठिकाणी अपक्ष म्हणून ते काँग्रेसच्या कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत. आणि म्हणून त्याबाबत मग जर पक्षाने जर आम्ही विचार विनंती करूनही याबाबत काही निर्णय झाला नाही तर या ठिकाणी थोडा वेगळा विचार करण्याची सुद्धा शक्यता निर्माण झालेली आहे. स्टँडिंग आमदार जरी असेल तर त्यांना आमदार करण्यामध्ये काँग्रेस पक्षाचा सुद्धा कार्यकर्त्या सर्व कार्यकर्त्यांचा यामध्ये फार मोठा त्याच्यामध्ये साथ दिलेली आहे. आणि अशा परिस्थितीत आता बारामतीमधून अजित पवार त्या ठिकाणी बाहेर गेलेले आहेत. त्या ठिकाणी राष्ट्रवादीला जे पवारसाहेबांचा गट आहे त्यांना ती जागा रिक्त झालेली आहे, त्यांनी त्या ठिकाणी तिथं विचार करावा त्या ठिकाणी.
मागच्या वेळी काँग्रेसच्या जागेवर राष्ट्रवादीला जागा मिळाली, त्यावर ते उभं राहून आम्ही सर्वच जणांनी त्यांना ग्रामपंचायत इलेक्शनसारखं सहकार्य करून त्यांना आमदार निवडून आणण्यापर्यंत प्रयत्न केले. परंतु त्या इलेक्शननंतर आमदारांकडून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या इलेक्शन असतील त्यात पण काँग्रेसला असा स्वतंत्र वाटा देण्याची त्यांची भूमिका राहिलेली नाही. त्यामुळं काँग्रेसचे सर्वच कार्यकर्ते असतील, मतदार असतील, हे या विषया राष्ट्रवादीवर नाराज आहेत. तर जी आमच्या ज्येष्ठ नेत्यांनी भूमिका मांडली आहे, सर्व कार्यकर्त्यांची भूमिका आहे, थोरात साहेबांपाशी वेळोवेळी आम्ही ही भूमिका मांडलेली आहे की काँग्रेसची जागा ही कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघाची काँग्रेसला सोडण्यात यावी व काँग्रेसच्या कार्यकर्त्याला न्याय मिळेल. काँग्रेसचं चिन्ह गोठण्याची परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे कर्जत जामखेडमध्ये. सभापतीपद असो, पंचायत समिती सभापतीपद असो, जिल्हा परिषद सदस्य असो, नगरपंचायतचे अध्यक्ष असो, हे सर्व पदं किंवा मार्केट कमिटीचे सभापती असो, या सर्व पद या जागेवर राष्ट्रवादी काँग्रेस प्रत्येक वेळी क्लेम करत आहे. काँग्रेसला यातून काहीच मिळत नाही, त्यामुळं काँग्रेसची ही भावना आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.